नमस्कार मंडळी, सुवर्णा रेसिपी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. पावसाळा म्हणजे हवेत गारवा, खिडकीतून पडणारा पाऊस आणि चहासोबत गरमागरम काहीतरी खायला हवं असं वाटणारं वातावरण. अशाच एका पावसाळी संध्याकाळी आज आपण बनवणार आहोत खमंग, कुरकुरीत आणि चविष्ट कॉर्न पनीर समोसे. त्याचसोबत घरच्या घरी बनवलेले स्टीम आणि फ्राईड मोमोज. एकाच मिश्रणापासून दोन भन्नाट पदार्थ. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. लागणारी सामग्री. सर्वप्रथम मी ओले मक्याचे दाणे थोडेसे मीठ घालून उकळायला ठेवले आहेत. तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. एका मोठ्या वाटीत मैदा, चवीनुसार मीठ आणि एक ते दोन चमचे तेलाचे मोहन टाकून घट्टसर कणिक मळून घ्या. ही कणिक पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवायची आहे, म्हणजे ती मस्त मुरते. आता आपण स्टफिंग बनवूयात. त्यासाठी मी इकडे उकळलेले मक्याचे दाणे मिक्सरमध्ये थोडे बारीक करून घेतले आहे. आता त्यात किसलेलं पनीर, एक वाटी शिमला मिरची, एक वाटी गाजर, एक वाटी पत्ताकोबी, मक्याचे बारीक केलेले दाणे, एक चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट, दोन चमचे मिरची पावडर, दोन चमचे चाट मसाला, दोन चमचे पनीर मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून सर्व एकत्र करून घ्या. आत्ता आपण हे तयार मिश्रण एका फ्राय पॅनमध्ये थोडे बटर घालून तीन ते चार मिनिटांसाठी फ्राय करून घेणार आहोत. हे आपलं स्टफिंग तयार आहे. आता आपण समोसासोबत खायला लागणारी हिरवी चटणी कशी बनवायची ती बघूयात. त्यासाठी मी हे सर्व साहित्य एकत्र करून चवीनुसार मीठ घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. आपली हिरवी पुदिन्याची चटणी तयार आहे. आता आपण समोसे बनवायला घेऊयात. कणिक मुरलेली आहे. आता त्याचे लहान लहान गोळे करून त्याची चपातीपेक्षा पातळ पोळी लाटून घ्या. मी मोमोजसाठी थोडीशी कणिक एका बाजूला काढून ठेवलेली आहे. ही पोळी थोडीशी दोन्ही बाजूंनी कोरडी शेकून घ्या, जेणेकरून समोसे अगदी कुरकुरीत होतील. मी याच कणकेपासून दोन वेगवेगळे प्रकारचे समोसे साधे त्रिकोणी आणि पाटीसारखे तयार केलेले आहेत. तसेच ह्याच कणकेपासून मोमोज देखील बनवलेले आहेत. तुम्ही हवे तसे आकार देऊ शकतात. मी इकडे सर्वात आधी त्रिकोणी समोसे बनवून घेतले आहेत.
आपले त्रिकोणी समोसे बनवून तयार आहेत. आता मी त्याच कणकेपासून पाटीचे समोसे बनवत आहे. एक एक स्टेप बघून तुम्ही देखील पाटीचे समोसे बनवू शकतात. बनवायला अगदी सोपं आहे, पटकन बनणारी ही रेसिपी आहे. आपले पाटीचे देखील समोसे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात इकडे मी त्रिकोणी पाटीचे समोसे हे बनवून ठेवलेले आहेत. त्याच कणकेचे मी मोमोज देखील बनवले आहेत. आता मी तयार केलेले समोसे आणि मोमोज तळून घेणार आहे. त्यासाठी मी कढईत तेल गरम करून समोसे आणि मोमोज मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. याशिवाय काही मोमोज मी स्टीम करून घेतले आहेत, जे खूपच हलके आणि हेल्दी लागतात. तुम्ही बघू शकतात कसे अगदी गोल्डन ब्राऊन आपले समोसे तळून तयार आहेत. असंच आपल्याला सर्व समोसे आणि मोमोज तळून घ्यायचे आहेत. लक्षात असू द्या, आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची नाही आहे, ती मंद आचेवरच आपल्याला सर्व काही तळून घ्यायचं आहे. यासोबत खायला मी लाल चटणी देखील घेतलेली आहे. त्याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही माझ्या दुधीचे पराठे ही रेसिपी बघू शकतात. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही ती देखील बघून लाल चटणी बनवू शकतात. तुम्ही बघू शकतात गरमागरम कॉर्न पनीर समोसे, कुरकुरीत पाटी समोसे आणि झणझणीत मोमोज. एका बाजूला हिरवी चटणी, दुसऱ्या बाजूला लाल चटणी आणि खिडकीबाहेर पडणारा पाऊस. हा क्षण खरंच आनंददायी असतो ना. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर पावसात घरात सगळ्यांना एकत्र बसून काहीतरी झणझणीत खायचं वाटत असेल तर ही रेसिपी एकदा तरी नक्की करून बघा. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सुवर्ण रेसिपीला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. अशाच खास आणि घरगुती रेसिपीज घेऊन लवकरच पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.